Audio Jungle.
सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखाना व संजीवनी युवा प्रतिष्ठान यांच्या मार्फत फिरता दवाखाना आपल्या दारी हा उपक्रम स्वर्गीय सहकार महर्षी शंकरराव कोल्हे साहेब यांच्या स्मृती प्रित्यर्थ राबविण्यात येत आहे. या निमित्ताने नऊ फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी शनिवारी हा उपक्रम घारी, तालुका कोपरगाव, जिल्हा अहमदनगर येथे हा फिरता दवाखान्याचा कॅम्प आयोजित करण्यात आला होता. या फिरता दवाखान्याच्या कॅम्पमध्ये अनेक गरजू नागरिकांनी तपासणी करून औषध उपचार घेतले. या उपक्रमास घारी येथील नागरिकांनी मोठा प्रतिसाद देऊन समाधान व्यक्त केले आहे. दवाखाना आपल्या दारी या सेवेचा शेकडो नागरिकांनी उपचार घेतले आहे. अशोक शंकरराव पवार, चेअरमॅन, घारी विविध कार्यकारी सोसायटी, बाबासाहेब पवार, आबासाहेब पवार, अमोल जाधव, हिरालाल त्रिभुवन, अब्बास पठाण, संतोष माकोणे, रवींद्र जाधव आदींनी सहकार्य करून हा उपक्रम घारी गावात यशस्वी केला आहे.
महर्षी शंकरराव कोल्हे, सहकार महर्षी शंकरराव कोल्हे साहेब कारखान्यामार्फत, युवा ट्रस्टमार्फत आरोग्यसेवा ही अतिशय काळाची गरज आहे आणि ती घरोघर जाऊन देण्याचा हा उपक्रम ह्या युवा प्रतिष्ठानतर्फे करण्यात आलेला आहे आणि त्यानिमित्त आज ते घारी गावामध्ये आलेले आहे.
मोठ्याने.
तर आज आत्तापर्यंत सत्तर एक पेशंट आपले झालेले आहे आणि त्याचबरोबर रेशनिंगचं कामकाजसुद्धा कारखान्यामार्फत करण्यात येत आहे. कोणाचे नावं टाकायचे, कोणाचे नाही टाकायचे, ब प्लस करायचे, त्या संदर्भातसुद्धा ते पण काम चालू आहे. कोणाचं डोलचं काम असो, कोणाचं हे काम असो, अपंग दाखले असो, अशा पद्धतीत आज आपण घारीगावामध्ये सहकार महर्षी शंकरराव कोल्हे साहेब कारखान्यामार्फत हा प्रोग्राम यशस्वीपणे व्यवस्थित झाला, पार पाडला आहे.
अपंग दाखला. पार पाडला. धन्यवाद.
धन्यवाद.